एकदम भारी. हा? हो.
एक मिनिट, एक मिनिट.
तर आपल्याला सामाजिक न्याय विभागामधून साहित्य तर आज मिळणारच आहे, परंतु दिव्यांग समाजासाठी म्हणजे जेव्हा एकनाथ शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते तेव्हाच्या काळामध्ये दिव्यांगासाठी एक खास म्हणजे स्पेशल खातं निर्माण केलेलं आहे आणि त्या माध्यमातूनसुद्धा आपल्याला विविध योजनांचा आपल्याला फायदा घेता येईल. आता आज आपण जे सायकल वाटप असेल किंवा इतर जे काही साहित्य वाटप असेल, अपंग म्हटलं की कोणीतरी फार दुर्लक्ष करतं, परंतु तुमच्यापैकीच माझा एक चांगला मित्र म्हणजे आता आपल्यामध्ये नाही तो श्रावण शेगव्याचा, आपण ओळखत असाल, म्हणजे कायम कॉन्टॅक्टमध्ये असायचो, मी त्याला नेहमी सांगायचो काही असेल तर सांगत जा. तरी आपणसुद्धा, कारण जेव्हा आपल्याला चालता येत नाही किंवा कानाने बहिरे, थोडं अपंग म्हणजे जे आपण म्हणतो आपल्याला काही करता येत नाही, परंतु या अडचणी असतील तर निश्चितच म्हणजे इतर योजनांचा आता तर काही जास्त बोलणार नाही, परंतु आपल्या वयस्कर बरेच मंडळी आहे, ते संजय गांधी निराधारच्या योजना असतील किंवा भांडे वाटप असेल किंवा इतर जे साहित्य आहे आपण जे वाटप करतो त्याच्यासुद्धा आपण अपंग बी असाल तरी फायदा घ्या. आणि निश्चितच आपल्याला घरकुलांचं, शबरी घरकुल असतील, आपल्याला कोणाला मिळालं नसतील, BDO साहेब, हे बरेच आपले दिव्यांग लोक आहे, तर ह्यांना जर घरकुलांचं कोणाला नसतील ते सुद्धा आपण जर बघितलं तर, कारण त्यांना आपण प्राधान्य देत असतो, तर निश्चितच त्याचासुद्धा आपण फायदा घ्या आणि शासनाच्या विविध योजनांचा फायदा घेऊन त्याचा सदुपयोग करा, एवढंच आपल्याला विनंती करतो आणि तेच थांबतो. तर देतच आपल्याला इतर ज्या योजनांच्या मार्फत सरकार देतच, परंतु इतरसुद्धा आपल्याला कुठं BDO साहेबांनी सांगितले की आपापल्या गावामध्ये कुठे अजून अपंग असतील त्यांचे नावं द्या, तिथे निश्चितच त्यांच्याकडे म्हणजे नावं दिल्या तर आपल्याला त्या योजनांचा फायदा घेता येईल. आणि बऱ्याच अशा स्वयंसेवी संस्थासुद्धा आहे, त्याच्यामार्फतसुद्धा आपल्याला हे साहित्य मिळवून देण्यासाठी आम्ही निश्चितच प्रयत्न करू. आपल्याला जे साहित्य दिलेले आहे त्याचा आपण चांगला सदुपयोग करावा. आणि इथं जास्त काही बोलण्यासारखं या वरती घेऊन जाणार.
जे भारत सरकारचा याच्यामार्फत आपल्याला दिव्यांग बांधवांना जे चालू शकत नाही अशा लोकांना आपण सायकल देतो आहे. नंतर बाकी बॅटरीच्या सायकली आहेत, काही लोकांना काठी आहे, काठी देतो आहे, काही श्रवणयंत्र कानाचं त्याला कमी ऐकू जातं. तरी माझी अशी सर्व आपल्या बांधवांना विनंती आहे, आपल्या गावामध्ये कोणी दिव्यांग बांधव कोणी असेल आणि त्याला ओळखपत्र मिळालं असेल, ID मिळालं असेल, त्यांनी आपण आम्हाला नाव द्यावे पंचायत समितीकडे. श्री अमोल पवार काम पाहत होते, ते नाव दिले म्हणजे आपण त्या लोकांची आपण तपासणी करून सांगितलं, तपासणी करून घेऊ आणि जर खरंच ते अपंग असतील 40% पुढे आपण त्यांना आपण परत पुन्हा त्यांना संधी देऊ काही साहित्य करण्यासाठी. तर सर्वांनी आपण साहित्याचा चांगला वापर करावा आणि कुठल्याही परिस्थितीमध्ये समजा साहित्य चांगलं द्यायचं, काही वेळेस सोडा म्हणजे 4-5 महिने साहित्य आलं आहे, काही जर बॅटर डाऊन झालं असेल तर आपण कृपा करून त्यांना फक्त चार्ज करून घ्यावे, बाकी दुसरं काही त्याच्यामध्ये काही फॉल्ट नाही आहे. तरी सर्वांना देवा बांधवांना सर्वांना शुभेच्छा देतो आणि मान्य आमदार साहेब आपल्याकडे या ठिकाणी आले त्यांचासुद्धा आपला स्वागत करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धुळे किंवा नंदुरबार येथे आपल्या उत्तर महाराष्ट्रामध्येही हे सेंटर चालू व्हावी अशी आम्ही अपेक्षा करतो. आमदार साहेबांकडे विनंती करतो त्यांनी ती मागणी करावी. सर, सांगू इच्छितो की लवकरच भविष्यामध्ये आता येणाऱ्या 2-3 महिन्यामध्ये जे 60 वर्षावरील ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांच्यासाठी राष्ट्रीय वयोश्री योजना म्हणून एक स्कीम आहे. वयोनुसार त्यांना काही व्याधी असतात, त्याच्यामध्ये त्यांना कमरेचा पट्टा असेल, गुडघ्याचा पट्टा असेल, मानेचा पट्टा असेल, चष्मा, दातं, व्हीलचेअर, संडासाची खुर्ची, कानाची मशीन, वॉकर, ह्या सर्व वस्तू त्या आपण ज्येष्ठ नागरिकांना देण्याचं काम करत असतो. तर माझी अशी विनंती आहे की तुम्ही त्या शिबिराच्या तारखा जेव्हा जाहीर होतील तेव्हा तुम्ही तुमच्या घरात कोणी वयोवृद्ध असतील, शेजारी पाजारी असतील, 60 वर्षावरील वयस्कर लोकांना त्याची माहिती द्यावी आणि जास्तीत जास्त त्या लोकांनी याचा लाभ घेतला पाहिजे अशी मी आशा व्यक्त करतो. आणि साहेब, परत सांगू इच्छितो की ऑगस्ट महिन्यामध्ये आपण एक मिनिस्ट्रीचा पायलट प्रोजेक्ट आहे ज्याच्यामध्ये ज्या लोकांचे हात आणि पाय काही कारणास्तव कापले गेले असतील, ॲक्सिडेंटमध्ये गमावले असतील किंवा पोलिओमुळे पायाला लुळेपणा असेल, त्याला कॅलिपर किंवा बेल्ट लागतो, अशासाठी एक मोबाईल ॲम्ब्युलन्स बनवलेली आहे. तर ती त्या जिल्ह्याच्या ठिकाणी, तालुक्याच्या ठिकाणी जाऊन लाभार्थ्यांचं प्रत्यक्ष मोजमाप घेऊन त्याच दिवशी त्यांना तो हात आणि पाय मोफत वितरण करण्यात येणार आहे. तर नंदुरबार जिल्ह्याचंही त्या प्रोजेक्ट या योजनेमध्ये नाव आहे. आम्ही ऑगस्टमध्ये तारखा मागितलेल्या आहेत. तर नंदुरबार जिल्ह्यात तालुकास्तरीय असा BDO साहेब आपण मंत्री आपण असा कार्यक्रम करणार आहोत. तर ज्या लोकांचे हात किंवा पाय कापले गेलेले असतील किंवा पोलिओसाठी पट्टे लागत असतील अशा लाभार्थ्यांनी सुद्धा पंचायत समितीला संपर्क करून ठेवा, जेणेकरून ते शिबिर लागल्यावरती आपल्याला तात्काळ त्याच दिवशी मोजमाप करून सगळं साहित्य दिलं जाईल. तर येणाऱ्या काळामध्ये जे अशा विविध सरकारच्या योजना आहेत दिव्यांगांसाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी, त्या तारखा जाहीर झाल्यानंतर आम्ही साहेबांशी संपर्क करूच, पण आपल्या माध्यमातून सगळ्यांना कळू इच्छितो की तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत संदेश पोहोचवा आणि या योजनांचा लाभ घ्या अशी विनंती करतो.
दादा, इकडं बघ रे यार.
बरोबर. आणि चार्जिंग कसं करतो?
चार्जिंग सर खाली 3 दिली आहे.
बरोबर, इलेक्ट्रिक.
मध्ये नका येऊ.
स्टार्ट झाली का? हा? आवाज बी नाही. हा. अरे वा. इलेक्ट्रिक आवाज नाही. हेल्मेट घालून दिले असताना. हा? हवा कमी म्हणा थोडी भरून. लेवनो हा का? हा? पेलो ही पोव्याशिवाय इथे चालून नाही देनो. नाही तर तुम्हा
हा, ए सर, मध्ये नका येऊ ना प्लीज यार.
पहिले चालू केरा गाडी पहिले, हा, टोपी पोवी लेवनो दादा.
चल.
हो ना, हो ना. एकदम भारी. हा? हो. बढिया. नाही तर सवय पडली तर ते.